नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत शेवग्यांच्या शेंगांचं सूप. त्यासाठी मसूर डाळ, शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि किसलेला आलं घेतलं आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये लसूण आणि चिमूटभर हिंग टाकूया. आता त्यामध्ये मिरची आणि आलं टाकून चांगलं परतवून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेऊया आणि नरम होईपर्यंत परतवून घेऊया. त्यानंतर टोमॅटोचे तुकडे टाकून नरम होईपर्यंत शिजवून घेऊया. आता यामध्ये भिजवलेली डाळ टाकून चांगलं परतवून घेऊया. शेवग्याच्या शेंगा टाकून मिक्स करून घेऊया आणि पाणी न घालता आपल्याला 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला साधारण 1.5 ग्लास पाणी घालायचंय आणि वरून थोडी हळद टाकायची आहे. हे सगळं आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचंय. आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता डाळ आणि शेंगा पूर्णपणे शिजल्या आहेत. आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचंय. या पद्धतीने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचंय. सूप तयार झालेला आहे. गॅसवर आपण तो गरम करून घेऊया. यामध्ये मी 1/4 चमचा काळा मिरी पावडर आणि 1/4 चमचा जिरे पावडर टाकली आहे. सूप चांगलं ढवळून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि एक उकळी काढून घेऊया. नक्की करून पहा ही रेसिपी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.